तो एकटा आला नाही, तर त्याच्यासोबत लाखो घेऊन आला. तो कोण्या एकासाठी लढत नाही, तर त्या लाखो मराठ्यांसाठी लढतोय. ते लाखो मुंबईत आले म्हणून त्यांच्या जेवणाचे हाल व्हावेत म्हणून सगळ्या खाऊगल्ल्या बंद करण्यात आल्या. त्यांना शौचालयाला जायला मिळू नये म्हणून सर्व सार्वजनिक शौचालये बंद करण्यात आली. इतकंच नाही तर त्यांची राहायची सोय होऊ नये म्हणून हॉटेल्स बंद करण्यात आली. ते लाखो मराठे रेल्वे स्टेशनवरती झोपले, रस्त्यावरती झोपले, रस्त्यावरच्या खड्ड्यामध्ये बसून आंघोळ्या केल्या. जे काही हातात मिळतं ते खाऊन जगले. काही जण उपाशी राहिले तर काही जणांनी भाकरीचा अर्धा तुकडा खाऊन पोट भरलं. पिण्याच्या पाण्याचे हाल व्हायला लागले तरीसुद्धा कुणी घोटभर पाणी मागितलं नाही. पण Manoj Jarange Patil यांनी उभा केलेल्या या लढ्यामध्ये अगदी गावातील छोट्या छोट्या गल्लीमधला प्रत्येक 60-70 वर्षाचा Maratha आज हक्कासाठी लढतोय. अख्खी मुंबई जाम केली आहे. प्रत्येक गावातून एक एक अन्नाची शिदोरी बांधून पाठवली जाते. कोणी पाण्याच्या बाटल्या पाठवतंय, कोणी भाकरी पाठवतंय, तर कोणी पिठलं पाठवतंय. एक दिवस मराठ्यांना उपाशी झोपावं लागलं म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक गावखेडं पेटून उठलं. शिदोऱ्या प्रत्येकासाठी येत आहेत, पण ज्या आरक्षणासाठी हा लढा उभा केला ते आरक्षण मिळेल का, हा एक मोठा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.